श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, आज आपण ह्या व्हिडिओमध्ये श्री गणपती बाप्पाचे काही प्रभावी उपाय आणि तोडगे पाहणार आहोत, ज्यामुळे तुमच्या सर्व अडचणी, संकटे दूर होतील, घरात भरभराट होईल, पैसा येतच राहील. तर हा उपाय आणि तोडगे करून पहा. तर चला व्हिडिओला सुरुवात करूया. दर मंगळवारी मोदकाचा नैवेद्य जरूर दाखवावा, त्यामुळे सर्व कार्यात यश मिळतं. श्री गणेशाला दुधात केशर घालून अर्घ्य द्या, त्यामुळे बुद्धी तेजस्वी होते. घरात दर मंगळवारी गणेश अथर्व शीर्ष पठण करा, त्यामुळे संकटे दूर होतील. गणेश मूर्तीसमोर दहा सुपाऱ्या ठेवा, त्यामुळे नोकरीत, व्यवसायामध्ये यश मिळतं आणि स्थैर्य पण येतं. मंगळवारी एका नारळावर हळद कुंकू लावावे, यामुळे आर्थिक अडचण असतील तर ते दूर होतील. श्री गणेशांच्या चरणावर दगडफूल वाहावे, यामुळे नकारात्मक ऊर्जा दूर होते. गणपतीच्या मूर्तीसमोर हरभऱ्याची डाळ ठेवावं, त्यामुळे घरात अन्नधान्याची भरभराट होत राहते. नवीन काम एखादं सुरू करताना ओम गण गणपतये नमः हा मंत्र मनोभावे म्हणावे, त्यामुळे कार्यात सिद्धी मिळते. लाल फुलांचा हार गणेश मूर्तीला अर्पण जरूर करावा, यामुळे सौभाग्य प्राप्ती होते. गणेशाला तिळगुळ अर्पण करा, त्यामुळे घरातील वाद मिटतात आणि सुसंवाद वाढतो. गणेश मूर्तीपुढे पितांबरी वस्त्र ठेवा. मुलांच्या अभ्यासासाठी गणेश स्तोत्र रोज म्हणावा, त्यामुळे एकाग्रता वाढते. गणेश मूर्तीच्या खाली चांदीचा नाणे ठेवा, त्यामुळे धनलाभ होतो. मंगळवारी लाल फळ म्हणजेच सफरचंद अर्पण करा, त्यामुळे आरोग्य लाभतं. घरात दररोज श्री गणेशाची आरती करा, त्यामुळे घरातील संकट दूर होतात आणि संकट टळता येतं. गणेश मूर्तीसमोर एक लवंग व एक वेलदोडे ठेवा, श्री गणेशाला लाल चंदन अर्पण करा, त्यामुळे विवाह योग जुळतो. प्रवासाच्या आधी गणेश मूर्तीला नमस्कार करावा, अपघातापासून बचाव होतो. श्री गणेश मूर्तीवर गंगाजल शिंपडावे, घरात वास्तुशांती होते. लाल कापडात गणेशाच्या तांदळात ठेवलेले चित्र गुंडाळा, दुकानात ठेवून त्यामुळे नफा वाढतो. श्री गणेशाची मातीची मूर्ती रोज पाण्यात बुडवा, मन शांती आणि दैनंदिन यश मिळत राहतं. लाल कमळ श्री बाप्पा गणेशाला अर्पण करा, सर्व मनोकामना पूर्ण होतात. बुधवारी लहान मुलांना लाडू वाटा, यामुळे संतान सुख आणि कुटुंबात आनंद भेटतो. श्री बाप्पा गणेशाच्या पायाजवळ मोती शंख ठेवा, घरात लक्ष्मीचं वास्तव्य होतं. श्री गणेशाच्या नावाने नवीन वस्त्र घेऊन मंदिरात दान करा, त्यामुळे नवीन कामात यश मिळतं. श्री गणेश स्तोत्र रोज सकाळी वाचा, त्यामुळे शारीरिक व मानसिक बळ मिळतं. बुधवारी पंचामृताने गणेश मूर्ती गणेश मूर्तीला स्नान घालावे, त्यामुळे आरोग्य आणि भक्ती वाढते. घरात श्री गणपती बाप्पाची मूर्ती पूर्व दिशेला ठेवावी, त्यामुळे समृद्धी वाढते. गणेश पूजेनंतर गणपती बाप्पा मोरया असं म्हणावं, त्यामुळे सकारात्मक ऊर्जा वाढते. श्री गणेश जयंतीला शंभर वेळा ग ग ग गणपतये नमहा असा जप करा, यामुळे जन्मकुंडलीतील दोष कमी होतात. मंगळवारी सकाळी मोदक व सुपारी गणपतीसमोर ठेवावं, घरात लक्ष्मीचं आगमन होतं. श्री गणेश मूर्तीसमोर पाच तांदळाचे दाणे रोज ठेवा, मनोकामना पूर्ण होतात. गणेश चतुर्थीच्या दिवशी एकशे आठ वेळा ओम गण गणपतये नमहा असं म्हणा, नोकरीत यश लाभतं. दर बुधवारी लहान मुलांना पेढे वाटा, संतती सुख आणि कुटुंबात आनंदी राहतं. गणपतीसमोर एक पान सुपारी व एक बदाम ठेवा, यामुळे घरात निर्णयशक्ती वाढते. गणेश मूर्तीला दूध गुळाने स्नान द्यावे. मंगळवारी गणपतीसमोर गूळ आणि डाळिंब अर्पण करावे, यामुळे व्यापारातील अडथळे दूर होतात. पंचमुखी गणपतीची पूजा दर गुरुवारी करा, त्यामुळे सर्व दिशांनी यश मिळतं.
घरात मातीचा छोटा गणपती दररोज पूजा करावी, त्यामुळे घरातील वाद दूर होतात. गणपतीच्या चरणावर सिंदूर आणि तांब्याचे नाणे ठेवावे. श्री गणेश स्तोत्र दिवसभरात कमी कमीत कमी एकशे चौऱ्याण्णव वेळा वाचा, आत्मविश्वास वाढतो. गणपतीचं स्मरण करून नारळ फोडा, त्यामुळे अपघात टळतो. मंगळवारी गणपतीसमोर गूळ आणि डाळीचे लाडू ठेवा, त्यामुळे घरात सौख्य वाढतं. श्री गणेश मूर्तीला एक पांढऱ्या शुभ्र फुलांची माळ करा, त्यामुळे मन शांत राहतं. व्यवसायात लाभासाठी दुकानात तांदळाच्या पुडीत गणपतीचा फोटो ठेवावा, यामुळे नफा व्यवसायात नफा वाढतो. दर बुधवारी श्री गणेशाच्या नावाने गायीला गूळ द्या, यामुळे पुण्य वाढतं, आरोग्य उत्तम राहतं. श्री गणेशाला तीन वेळा नारळ फिरवून फोडावा, त्यामुळे कार्यात यश आणि संकटाचं निवारण होतं. गणपतीच्या मंदिरात लहान मुलांना पाणी पाजवा, त्यामुळे कुटुंबात प्रेम वाढतं. गणेश पूजे करतेवेळी एका तांब्याच्या ताटात तांदूळ ठेवा, घरात देवी देवतांचं वास्तव होतं. श्री गणेश मूर्तीला एक मूठ हरभऱ्याची डाळ अर्पण करा, त्यामुळे अन्न संपन्नता राहते. झोपण्याआधी जय गणेश देवा एकवीस वेळा म्हणा, त्यामुळे मानसिक शांती मिळते. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच लाँग आणि शॉर्ट व्हिडिओ बघायला विसरू नका. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ.